ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोकण पदवीधर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या विरोधात आरपीआय आठवले गट आक्रमक झालाय. डावखरे यांच्या विरोधात मतदान करण्याचं आवाहन आरपीआय आठवले गटाचे उल्हासनगर जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव यांनी पत्रकार परिषद घेत केलाय. निरंजन डावखरे यांनी प्रचारात रामदास आठवले यांचा फोटो वापरला नाही, तसेच प्रचारात रिपाई कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना विचारात घेतलं नाही असं भगवान भालेराव यांनी सांगितलंय. तसेच डावखरे यांनी मागील बारा वर्षात अनुसूचित जातींची कामं केली नाहीयेत, त्यामुळे आम्ही ही भूमिका घेतल्याचं भगवान भालेराव यांनी सांगितलंय.
पदवीधर मतदारसंघामध्ये कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्ष हा भारतीय जनता पार्टीबरोबर पूर्ण देशामध्ये आहे, पण कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाचे आमचे नेते रामदासजी आठवले साहेबांचा कुठेही निरंजन डावखरे यांनी फोटो टाकला नाही आणि कुठेही पक्षाला आमंत्रित केलं नाही, अपमानित केलं आहे. कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला या अध्यक्षाला विश्वासात घेतलं नाही. उल्हासनगरमध्ये अनेक बैठका झाल्या, कल्याणमध्ये झाल्या, पूर्ण कोकण परिसरामध्ये झाल्या, रिपब्लिकन पक्षाला विश्वासात घेतलं नाही. म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या निवडणुकीमध्ये निरंजन डावखरेला रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा नाही.
बरं, काय अं, तुमचा पाठिंबा नसल्याने किती फरक पडणार आहे?
दोन लाख बावीस हजार मतदान आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही सरस अभ्यास केला तर पंचवीस ते तीस टक्के मतदार हा एस सी समाजाचा आहे आणि हा बाबासाहेबांच्या विचारधारेला मानणारा वर्ग आहे. इथे कुठलाही बाबासाहेबांच्या विचारधारेला मानणारा जर पक्ष असेल कोकणात सगळ्यात मोठ्या प्रमाणात, तर तो आठवले साहेबांचा पक्ष आहे. आठवले साहेबांची संघटक बांधणी आहे. प्रत्येक शहरा शहरात, प्रत्येक जिल्ह्यात आठवले साहेबांना मानणारा एक वर्ग आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाचा याच्यावर मोठा असर पडेल. आणि तुम्ही ह्या उल्हासनगरमध्ये पाच हजार मतदान आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ अडीच हजार मतदार हा एस सी समाजाचा आहे. अशाच पद्धतीने पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये तुम्ही अठ्ठ्याण्णव हजार मतदान आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही अभ्यास केला तर सगळ्यात मोठा मतदार हा एस सी समाजाचा आहे आणि ओ बी सी समाजाचा आहे. पण तुम्ही जर ओ बी सी आणि एस सी समाजाला निरंजन डावखरेने कुठल्याही प्रकारे सहकार्य केलेलं नाही, दहा वर्षामध्ये कुठली एकही काम केलेलं नाही, निधी फक्त स्वतःसाठी लाट कुठे वापरला त्याची चौकशी होणे अत्यावश्यक आहे. कुठल्या समाजाच्या नेत्याला विचारून, कुठल्या एस सी समाजा असेल, ओबीसी समाजाच्या असेल, कुठल्याही समाजाच्या नेत्याला त्यांनी एक रुपयाचा निधी कुठे दिलेला नाही, कुठल्या शाळेला दिला नाही, पदवीधरांच्यासाठी कुठे नोकऱ्यांचा प्रश्न उपस्थित केला नाही, कुठे नोकऱ्या मिळ मिळतील अशी कुठली भूमिका त्यांनी मांडली नाही. म्हणून फक्त शोभेसाठी स्वतःला आमदारकी पाहिजे आणि या भावनेतून त्यांनी हा सगळा दहा वर्ष केलेला खटाटोप आहे. माझी तमाम ओबीसी बांधवांना आणि माझ्या एस सी समाजाच्या बा तरुण वर्गाला, पदवीधर मतदाराला विनंती आहे का ह्या माणसाला कुठल्या प्रसंगी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण मदत करू नये.
आपली मत मनधरणी केल्यानंतर आपण परत माघार घेणार आहात का? आणि सर्व समाज.
अजिबात नाही. समाजाची माणसं एकदा सुरुवात केली आली, आम्ही ही जी स्टेप आता सहा पाच दिवसावर इलेक्शन आहे, आता माघार घेण्याचा विषयच नाही. उद्या आमच्या वरिष्ठांनी किती दबाव आमच्यावर आणले तरी आम्ही कुठल्या प्रकारे, मी स्वतः या भागामध्ये जिथे जिथे एस सी समाजाचे मतदार माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, मी स्वतः मतदाराची नोंदणी जवळजवळ आठ ते दहा हजार मतदारांची नोंदणी केलेली आहे. या सगळ्या लोकांना माझ्याकडून संदेश जाईल आणि वस निरंजन डावखरे, निरंजन वसंत डावखरे यांना रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा नसेल,
अ, तुमचा अ, महायुतीच्या निरंजन डावखरे यांना पाठिंबा नाही याचा अर्थ तुम्ही अ, महाआघाडीच्या रमेश कीर यांना पाठिंबा देताय का?
अशी भूमिका नाही. त्याच्या स्पर्धी निवडून येणाऱ्या उमेदवाराला त्यांनी मतं द्यावी. मी कुठल्या उमेदवाराला पाठिंबा अशी माझी भूमिका नाही. फक्त निरंजन डावखरेला पाठिंबा देऊ नये. त्यांनी समाजाची कोणती कामं केली नाही, ना एस सी समाजाची केली, ना ओबीसीची केली, ना कुठल्याही लोकांची कामं त्यांनी प्रामाणिकपणे केलेली नाही. फक्त शोभेसाठी भाजपच्या पुढे पुढे जाण्यासाठी काम त्यांनी केली. दहा वर्षात केले. पहिले सुरुवातीला राष्ट्रवादीच्या नावाखाली पाच वर्षे भोगली, नंतर भाजपच्या नावाखाली भोगली आणि कुठेही त्यांना त्यांनी कामं केली नाहीत. म्हणून माझ्या तरुण वर्गांना, पदवीधर मतदारांना विनंती आहे का आपण निरंजन वसंत डावखरे यांना मतदान करू नये.
भगवान भालेराव यांच्या भूमिकेमुळे महायुतीत खळबळ उडाली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.